तर जसं नवनीत राणा म्हणताय तसं राज्यामध्ये गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना मदतीसाठी सरकारनं जे काही पॅकेज जाहीर केलं, मात्र सरकारनं जाहीर केलेली ही मदत अद्याप तरी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच आहे.
दिवाळी पाण्यात गेली. आता आमची दिवाळी कशी करायची? लोक गोड करतात, पण आम्हाला हो का बाजरीची भाकर ही डोळ्यात माझ्या आसू इथं. बाजरीच्या भाकरीवर दिवाळी साजरी करायची. टमाटे पाण्यात गेलेले आहे, बाजरी पाण्यात गेली, वाहून गेली, त्याच्यामुळं दिवाळी पाण्यात सगळं गेले.
ऐन दिवाळीच्या सणासुदीत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांवरती राज्य सरकारनं ही वेळ आणली आहे.
आता हो का मीठ घालून बाजरीची भाकर आणि ठेसा.
दिवाळीत या शेतकऱ्यांच्या घरी दिवाळीचा ना दिवाय ना वात. दिवाळीच्या दिवशी बळीराजाच्या घरी सगळाच अंधार आहे.
पण पीठ संपलंय दिवाळीचं, आता काय खायचं?
राज्यात एका महिन्यापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं सगळं हिरावून घेतलंय. इकडे राज्य सरकारनं पूरग्रस्तांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं. तसंच दिवाळीपूर्वी आर्थिक मदत पूरग्रस्तांपर्यंत पोहोचवण्याची राणा भीमदेवी थाटात घोषणा केली. पण वास्तवात अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांपर्यंत मदत काही पोहोचली नाही. बीडच्या आष्टी तालुक्यातील लालाबाई धोंडे या त्यापैकीच एक आहेत.
बहीण आज रडते ढासा ढासा, लोक आनंदाने फटाकड्या उडविते, दिवाळी साजरी करते. माझ्या दारात रांगोळी नाही, किराणदार उधार दो देत नाही. मी आज दिवाळीची बाजरीची भाकर करून दिवाळी ही साजरी करते. लाडू नाही, कानावले नाही, काय नाही, काय नाही. कसं ह्या का बाजरीची भाकर केली, दिवाळीला सामान नाही.
भरपाईचं जे काही सरकारनं जाहीर केलेलं आहे ते तर पुरणारच नव्हतं, परंतु ते सुद्धा आज दिवाळी आहे, परंतु ते सुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकऱ्याचं खरीप पीक पूर्णपणे गेले, काही लोकांच्या शेती वाहून गेल्यात. आज अक्षरशः तुम्ही जर पाहिलं तर शेतकऱ्याच्या घरातली अवस्था वाईट आहे.
शेतकरी सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसले होते, पण सरकारनं शेतकऱ्यांचा पुरता हिरमोड केलाय. दिवाळ सणावर पाणी फिरवलंय.
मला तर वाटतं सरकारने एक जी आर काढावा आणि दिवाळीच काही दिवस पुढे ढकलता येते का बघावी. कारण सरकार ज्या पद्धतीनं सांगत होतं की बाबा दिवाळीच्या पूर्वी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मदत करू, आज तुम्ही प्रत्येक गावागावात जावा, काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे. आज सुद्धा अजून जी त्यांचे सगळे सरकारी सोपस्कार आहेत ते सोपस्कार बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला आडवे येतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर जी रक्कम त्या ठिकाणी जमा झालेली आहे ती रक्कम काय काय बँकांनी आडमुठेपणा केल्यामुळं त्याला होल्ड लावण्याचे प्रकार चालू आहेत आणि मग तिथं शेतकरी नागावला जातोय. पण जी घोषणा सरकारनं केली होती की आम्ही दिवाळीच्या पूर्वी सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात मदत करू, मला वाटतंय तशी अंमलात अजिबात आलेली नाही.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी देखील आक्रमक पवित्रा घेतलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ते आंदोलन उभारणार आहेत.
दिवाळी पाडवा भाऊबीज झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना, अध्यक्षांना आपण अंतरवालीत बोलून घेऊ, चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लावू मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू. आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावंच लागणार आहेत सरकारचे, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. नसं जसे सत्तर वर्षे गेले तसे अनेक पिढ्या आपल्या पुढच्या सुद्धा जातील, आता नाही जाऊ द्यायचे.
सरकारी दिरंगाईची कबुली खुद्द कृषी मंत्र्यांनीच दिली आहे.
कुठल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं पिकांचं, फळबागांचं, घराचं ह्याचं जे जे काय नुकसान झालं असेल त्यामध्ये राज्य सरकार त्यांना मदत द्यायला बांधील आहे आणि त्या सर्वांची मदत, थोडा उशीर होतोय ही गोष्ट खरी आहे, जरी उशीर झाला तरी संपूर्ण मदत ही राज्य सरकारच्या वतीनं माझ्या त्या शेतकरी बांधवांना दिली जाईल.
राज्यातील तीस जिल्ह्यांना अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलाय. त्यापैकी पंधरा जिल्ह्यांमध्ये शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकरी पुरता हवालदिल झालाय. मायबाप सरकार मदत करेल अशी त्यांना आशा होती, पण पंचनाम्याच्या घोळात सरकारी मदत काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच नाही. Bureau report, news eighteen Lokmat.